हाय, हॅलो, नमस्कार. कसेच सगळे? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. मी सुप्रिया सुप्रिया देशमुख या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज माझा घरगुती ब्लॉग नाही, तर रेसिपी ब्लॉग आहे, जे की माझ्या लहान मुलांसाठी मी आज snack recipe बनवली होती. संध्याकाळी मुलांना भूक लागली होती, म्हटलं चला काहीतरी बनवूया. तर मी इथे तीन बटाटे घेतले होते आणि त्यांना बारीक असं कुस्करून घेतलं. नंतर मा माझ्याकडे ज्या भाज्या होत्या होत्या घरात त्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या. त्यामध्ये बारीक किसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला का कांदा, टोमॅटो, पालक आणि कोथिंबीर. भाजींचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. काही मुलांना या भाज्या आवडत नाही, तर तुम्ही या अशा पद्धतीने दिल्या तरी पोरं आवडीने खातील. त्यानंतर मी रामसाठी बनवत होते म्हणून थोडं चिमूटभर चटणी, मसाला, हळद आणि मीठ टाकून ओवा हातावर क्रश करून घेतल्या आणि हे मिश्रण मी सगळं एकत्र करून घेतलं. यामध्ये तुम्ही दोन चमचे तांदळाचं पीठ पण टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही टाकलं. तांदळाच्या पिठाने जास्त क्रिस्पी होतील ते, म्हणून असेल तर नक्कीच टाका त्यात. हे सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून सगळ्या मिश्रणाचे छोटे गोळे करून घेतले. नंतर तळ हातावर घेऊन दुसऱ्या हाताने प्रेस करत थोडा चपटे करून घ्यायचे. असे एक एक करत सगळेच गोळ्यांचे katlet बनवून घ्यायचे. आपल्या मुलांसाठी खूप प्रोटीनयुक्त आणि हेल्दी रेसिपी आहे, तर नक्कीच बनवून बघा, मुलं खूप आवडीने खातील. सगळ्या मिश्रणाचे मी इथे katlet करून घेतले. नंतर दोन चमचे रवा घेऊन त्यामध्ये थोडं मीठ टाक मिक्स करून घेतलं आणि मिश्रणाचे बनवलेले जे katlet होते ते त्या रव्यामध्ये दोघं साईडने व्यवस्थित घोळून घेऊन इकडे गरम तव्यावर थोडं तेल टाकून शॅलो फ्राय करण्यासाठी ठेवले. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता.
एक साईड शेकून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे आणि असे करत करत छान क्रिस्पी होऊ द्यायचे. नंतर मी जे आधी ठेवलेले होते ते साईडला अजून क्रिस्पी होण्यासाठी ठेवून दिले आणि दुसरं katlet परत थोडं तेल टाकून त्या शॅलो फ्राय होण्यासाठी ठेवले. तर अशा पद्धतीने सगळे katlet शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये पण शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. Thank you.